इयत्ता बारावीचा सोलापूर जिल्ह्याचा निकाल हा अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बासष्ट टक्के इतका लागला असून यंदाच्या वर्षी मुलींनी आपली टॉपरची परंपरा कायम राखली आहे.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या अर्थात इयत्ता बारावीच्या निकालासंदर्भात तमाम विद्यार्थी आणि पालकवर्गाची उत्सुकता वाढीस लागली होती. या निकालाकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. निकाल काय लागणार, किती टक्के गुण मिळणार याबाबत सर्वांना चांगलीच धाकधूक लागून राहिली होती. तसं टेन्शन देखील आलं होतं. अखेर सोमवारी पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात आला. त्यानुसार पुणे विभागाचा निकाल हा एक्क्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के इतका लागला. पुणे विभागात सोलापूर जिल्ह्याचा निकाल हा अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बासष्ट टक्के इतका लागला. निकालात पुन्हा एकदा मुलींनी आपला दबदबा कायम राखत बाजी मारली. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातून एकूण चोपन्न हजार आठशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंद केली होती. त्यापैकी चोपन्न हजार तीनशे त्रेपन्न विद्यार्थी प्रत्यक्षात परीक्षेला बसले. यापैकी अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. जिल्ह्यातून तीस हजार दोनशे त्र्याण्णवपैकी पंचवीस हजार सहाशे एक्केचाळीस मुलं ही उत्तीर्ण झाली, तर चोवीस हजार साठपैकी बावीस हजार पाचशे सत्तावीस मुली असे एकूण अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्याचा एकूण निकाल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बासष्ट टक्के इतका लागला. निकालानंतर विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. उत्सुकतेनं आपल्या मित्रमैत्रिणींना निकालाबद्दल विचारणा करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. पालकांनीही आपल्या पाल्यांच्या घवघवीत यशाबद्दल मनापासून आनंद व्यक्त करत कौतुक करत त्यांना पेढा भरवून पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जिल्ह्यातील अनेक महाविद्यालयांनी आपल्या उत्कृष्ट निकालाची परंपरा यंदाही कायम ठेवत बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादित केलं. दरम्यान राज्याचा निकाल हा एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतका लागला असून एकूण चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले. राज्यात निकालात पुन्हा एकदा कोकण विभाग हा अव्वल स्थानी राहिला. या विभागाचा निकाल हा शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के इतका लागला. सर्वात कमी निकाल हा लातूर विभागाचा एकोणनव्वद पूर्णांक शेहेचाळीस टक्के इतका लागला. राज्यात मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न टक्के इतकं, तर मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे एकोणनव्वद पूर्णांक एकावन्न टक्के इतकं आहे. राज्यात पुन्हा एकदा मुलींनी निकालात आपलं वर्चस्व कायम ठेवत आपली सक्षमता दाखवून दिली आहे. यंदाच्या वर्षी राज्याच्या निकालाची टक्केवारी ही एक पूर्णांक एकोणपन्नास टक्क्यांनी खाली आली आहे.